नमस्कार, माझं नाव doctor मयूर अशोक मोरे. गेले पंधरा वर्ष मी मोरे डे केअर सेंटरच्या माध्यमातून रुग्णसेवा देत आहे संगमेश्वर मालेगाव इथे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय म्हणजे उष्माघात. त्याच्यात सर्वात महत्त्वाचा उष्माघात म्हणजे काय, आपले बॉडी उष्माघात होऊ नये म्हणून कसे काम करते, त्याची लक्षणे काय, का जर तसे लक्षणं आढळले तर आपण काय करू शकतो, याच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं, उष्माघात म्हणजे काय? उष्माघात म्हणजे उष्णतेमुळे जो शरीरावर घात होतो त्याला उष्माघात असे म्हणतात. त्यालाच इंग्रजीत आपण सनस्ट्रोक किंवा heat stroke असंही म्हणतो. आपल्या बॉडीमध्ये हायपोथॅलमस म्हणजे मेंदूमध्ये हायपोथॅलमस नावाचा एक अवयव असतो, तिथे किंवा एक भाग असतो, तिथे आपली बॉडीचे जे टेम्परेचर मेंटेन करणारी यंत्रणा काम करत असते, ते तो भाग ती यंत्रणा नियंत्रित करत असतो. जेव्हा आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढतं तेव्हा आपल्याला घाम येतो आणि आपल्या बॉडीला कूल करून ते टेम्परेचर मेंटेन करायचं काम हा हायपोथॅलमस करत असतो. पण उष्माघातामध्ये बाहेरील टेम्परेचरमुळे बॉडीचं ही जी उष्णता रेग्युलर करणारी किंवा तापमान रेग्युलर करणारी यंत्रणा कोलमडते आणि त्याच्यामुळे आपल्या बॉडीचं टेम्परेचर अतिशय फास्ट वाढायला लागतं. यालाच आपण उष्माघात असे म्हणतो. साधारणतः आपल्या बॉडीचं टेम्परेचर हे सदोतीस सेल्सिअस किंवा ninety eight point six Fahrenheit हे असं असतं. पण उष्माघात झालेल्या पेशंटमध्ये ते एकशे चार फॅरेनाईट किंवा चाळीस सेन सेल्सिअसच्याही वर जाऊ शकतं. अशा परिस्थितीत त्याला बरेच त्रास होऊ शकतात. ताप येणं, बडबड करणं किंवा त्याला घाम न येणं, त्याचे हृदयाचे ठोके वाढणं, असे बरेच लक्षणं त्यांना आढळतात. आता उष्माघात कोणत्या लोकांना जास्त होऊ शकतो हे आज आपण पाहू. तर सर्वात महत्त्वाचं, जे पेशंट उन्हात काम करतात, जसे आपले शेतकरी बांधव झाले, फेरीवाले झाले, एम आर झाले किंवा जो सेल्समन आहे जो बारा ते पाच ह्या वेळेत उन्हात एक्सपोज होतो, फिरतो, त्या लोकांना, तसेच वीट भट्टीत काम करणारे किंवा काचेच्या फॅक्टरीत काम करणारे, मोठ्या मोठ्या बॉयलरसमोर काम करणारे, हे लोक उष्माघाताचे लवकर शिकार होऊ शकतात. तसेच लहान मुले आणि वृद्ध ज्यांना डायबिटीज, बी पी आहे, कारण की अशा लोकांची इम्युनिटी कमी असते, अशा लोकांनाही उष्माघात होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणावर असते.
तर हे झाले की कोणाला आपण उष्माघात लवकर होऊ शकतो. आता उष्माघाताची लक्षणं, त्याच्यात दोन लक्षणं आहेत, लवकर आढळणारी आणि नंतर वाढणारी. जसं आपलं बॉडी टेम्परेचर वाढायला लागतं तर सर्वात पहिले आपल्याला डोकं दुखणं, ताप येणं, घशाला कोरड पडणं, जीव घाबरणं, मळमळ होणे, उलट्या होणे, एखाद्याला खूप घाम येतो, एखाद्याला त्वचा कोरडी पडणे, त्याचबरोबर पायाची ताठरता आणि स्नायू ओढवले जाणे, ह्या गोष्टी हे प्रायमरी लक्षणांमध्ये दिसायला लागतात. आणि जर आपण त्या रुग्णाने काळजी नाही घेतली किंवा त्याला काही कारणास्तव उन्हात राहावंच लागलं तर त्याचं टेम्परेचर वाढवून त्याला डिल्युजन म्हणजे भ्रम तयार होणे, चक्कर येणे, उलट्यांचं प्रमाण वाढतं, शरीराचा श्वासोश्वास वाढतो, त्याला दम लागायला लागतो, त्याला काही कन्फ्युजनसारखी स्टेट येते आणि त्याच्यानंतर त्याला ताप तापमान इतकं वाढतं की तो कोमॅटोज कोम्यामध्ये जाऊ शकतो. कोम्यामध्ये गेल्यानंतर त्याचे मल्टी ऑर्गन म्हणजे हृदय, लिव्हर, किडनी याच्यावर परिणाम होऊन मृत्यूसुद्धा होऊ शकतो. हे सिव्हिअर कंडिशन असते. आता काय करू नये की ज्याच्यामुळे उष्माघाताला आपण बळी पडणार नाही, तर सर्वात महत्त्वाचं अतिशय टाईट कपडे वापरणं ह्या दिवसांमध्ये टाळावे. दुसरी गोष्ट, बारा ते पाच ह्या वेळेत उन्हात फिरणं टाळावं. तिसरं गोष्ट, उपास करणे शक्यतो टाळावे किंवा उपास करून परिश्रमाचे कामं करू नये. जे त्याच्यानंतर सारखं सारखं पाणी पिणं, आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवणं फार महत्त्वाचं आहे, डिहायड्रेशनपासून वाचवणं महत्त्वाचं आहे. ताक, लिंबू ह्याचं सेवन वाढवणं, ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आता त्याचबरोबर जर समजा एखाद्या पेशंटला उष्माघात झाला आहे तर आपण प्रायमरी काय मॅनेजमेंट करू शकतो की आपल्याकडे दवाखान्याला दवाखान्यात घेऊन जायला वेळ नाही, तर आपण काय करू शकतो, तर पुढची गोष्ट करू शकतो. सर्वात महत्त्वाचं, त्याला उन उष्ण ठिकाणापासून शीतल ठिकाणात घेऊन जाणं किंवा घरा शेडमध्ये घेऊन जायचं, त्याचे कपडे सैल करायचे, त्याच्या बगलेत, डोक्यावर आणि ग्रॉईनमध्ये म्हणजे ग्रॉईनमध्ये जर जमलंच तर बर्फाचा खडा किंवा थंड पाण्याच्या कापड ठेवावे. पूर्ण अंग थंड पाण्याने पुसून घ्यावे, त्याला लिंबू सरबत, ओ आर एस किंवा पाणी पाजावे. एवढं केल्यानंतरही जर त्याचं टेम्परेचर कमी होत नाही आहे किंवा त्याची शुद्ध परत येत नाही आहे असं काही वाटल्यास लवकरात लवकर डॉक्टरांकडे घेऊन जावे. हे आपण घरगुती उपाय करू शकतो. आता माझा सल्ला राहील की आपण शक्यतो काय टाळावं, तर उन्हात बारा ते पाचमध्ये बिलकुल जाऊ नये. जर जायचीच गरज वाटली तर सनस्क्रीन, लोशन, त्याच्यानंतर टोपी, छत्री, गॉगल्स ह्या गोष्टींचा वापर करावा. आपल्याकडे एक पाण्याची बॉटल राहू द्यावी, सारखं थोड्या थोड्या वेळात पाणी प्यावं, ज्याच्याकरून आपल्या पाण्याची कमतरता होणार नाही आणि डिहायड्रेशनचे आपण शिकार होणार नाही. ताक, लस्सी, दही, त्याच्यानंतर आता उसाचा रस ह्या गोष्टींचं सेवन वाढवावं, नारळ पाणी प्यावं.
या गोष्टी आपण करू शकतो आणि ह्या प्रमाणात आपण उष्माघाताला तोंड देऊ शकतो. Thank you. आणि My Manchचा पण मी आभार मानतो.